नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला भेंडी. त्यासाठी मी इथे पावशेर भेंडी घेतलेली आहे. तिला मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे. आता आपण भेंडी चिरून घेऊयात. भेंडी जर मोठी असेल तर तिला या प्रकारे अशी मधून कट करून घ्या. आपण भेंडीसाठी लागणारा आता मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धनेपूड, त्यामध्ये थोडासा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट व थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण भेंडीमध्ये मसाला भरून घेऊयात. भेंडी इथे आपली पूर्णपणे भरून झालेली आहे. आता आपण भेंडीला फोडणी देऊन घेणार आहोत. थोडंसं जिरं, जिरे मोहरी व्यवस्थित झाल्यानंतर थोडीशी आता इथे भेंडी ठेवून घेणार आहोत. भेंडी इथे ठेवून घेतलेली आहे आणि हा उरलेला मसाला आपण नंतर ॲड करणार आहोत. 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून देणार आहोत. आणखी 5 मिनिट आपण असे शिजवणार आहोत. आता हा उरलेला मसाला यावरती टाकून घेते. 1-2 मिनिट फक्त परतून घेते. भेंडी आपली तयार आहे. थोडीशी वरनं कोथिंबीर. इथे आपली भेंडी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.